सीना नदीच्या पुराने संजवाड गाव उजाड झालं असून 3000 लोक विस्थापित झालेत. शेतातील पिकेही वाहून गेली.
समाधानकारक पावसामुळे यंदा डोक्यावरील कर्जाचा बोजा कमी होईल अशी आशा बाळगणाऱ्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावकऱ्यांचं स्वप्न सीना नदीच्या पुरानं उद्ध्वस्त केलं. मंगळवार 23 सप्टेंबर रोजी आलेल्या पुरामुळे सुमारे 3000 लोकसंख्या असलेलं हे गाव पूर्णपणे रिकामं झालं असून गावातील उभ्या पिकांचंही मोठं नुकसान झालंय. गावातील एकूण 60 घरांपैकी 40% घरांमध्ये पाणी शिरलं. यामुळे लहान मुलांसह संपूर्ण गावाला सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं. पुराच्या पाण्यानं गावाला वेढा घातला असतानाही अनेक गावकऱ्यांनी 2 दिवस आपली घरं सोडली नाहीत. मात्र पाण्याची पातळी वाढल्यानं अखेर त्यांना घरं, गुरे आणि मालमत्ता सोडून जावं लागलं. गावापासून 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत सीना नदीचं पाणी घुसल्यानं ऊस, कांदा, उडीद, बाजरी आदी पिकं पूर्णपणे वाहून गेली आहेत. संजवाड गावचं मूळ पीक ऊस असल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे. पुरामुळं गावातील वीज आणि मोबाईल सेवा पूर्णपणे खंडित झाल्या आहेत. यामुळे संजवाड गावचा बाहेरील जगाशी संपर्क तुटलेला आहे. गावकऱ्यांनी ग्रामदैवत ब्रह्मदेवाच्या कृपेनं बचावल्याची भावना व्यक्त केली असली तरी आता हे गावच स्थलांतरित करण्याची गरज असल्याचं ते सांगतायत. या नैसर्गिक संकटामुळे गावकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं असून त्यांना तातडीनं मदत मिळण्याची अपेक्षा आहे.
ಎಲ್ಲಾ ಮನಿ ಮುಳುಗ್ಯಾವ್ರಿ. ಎಲ್ಲಾ ಬರೇ ಊಟ ಮೇಲೆ ನಾವ್ ಹೊರಗಾಗಿದ್ದೇವ್ರಿ.
ನೀವು ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಇದ್ರಿ ಮನ್ಯಾಗ?
ನಾವ್ ಮನ್ಯಾಗ ನಮ್ಮ ಗಂಡ್ರು ಮಕ್ಳು ಕೂಡಿ 6 ಮಂದಿ ಇದ್ದೇವ್ರಿ. ನಮ್ಮ 4 ಮನಿ, ನಮ್ಮ ಮೈದೊಂದೊಂದು ನಮ್ಮದೊಂದು ಎಲ್ಲ ಕೂಡಿ 4 ಮನಿ ಮುಳುಗ್ಯಾವ್ರಿ ನಾವು.
ಮತ್ತ್ ನಿಮ್ಗೆ ಹೊಳಿ ನೀರು.
आमच्या गावात पूर येऊन भरपूर पाणी सगळ्याच्या घरात शिरलेले आहे. नुकसान भरपूर झालेले आहे. तरी आम्हाला पुनर्वसनासाठी कुठं दुसरीकडे जागा देणे. भरपूर म्हणजे भरपूर नुकसान झालेले आहे. दरवर्षी असंच नदी पूर येत आहे.
ಊಟದ ಮೇಲೆ ಇದು ಬಂದಿದೇವ್ರಿ ಈ ಕಡೆ. ಮತ್ ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಒಂದ್ ಯಾವ್ದು ಸಾಮಾನ್ ಇಲ್ರಿ, ಎಲ್ಲ ಹರಿದ್ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನ್ರಿ?
ಗಿರವ್ವ ಗಾಯ್ಕೋಡ.
ಏನೇನ್ ಇತ್ರಿ ನಿಮ್ ಮನ್ಯಾಗ?
ನಾವ್ ಮನ್ಯಾಗ ಎಲ್ಲಾನೇ ಸಂಸಾರ ಎಟ್ಟದ ನಮ್ಮ ಮಗನ ಮದ್ವೆ ಆಗಿತ್ರಿ. ಅದ್ ಎಷ್ಟ್ ಇಷ್ಟ ಎಷ್ಟ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ಯದ್ರಿ ನಮ್ಮದು.
ಯಾರ್ದು ಮದ್ವೆ ಆಗಿದ್ರಿ
ನಮ್ಮ ಮಗನ ಮದ್ವೆ ಆಗ್ಯದ್ರಿ.
ಅದು ಎಷ್ಟ್ ಐತ್ರಿ ಮದ್ವೆ?
ಮದ್ವೆ ಆಗಿ 4 ತಿಂಗಳ ಐತ್ರಿ ನಾ. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹರಿದ್ ಹೋಗ್ಯದ್ರಿ.